या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी दोन दिवसापूर्वीच सांगितलेलं आहे की दोन तीन दिवसामध्ये खाते वाटपाचा हा विषय संपेल, प्रत्येक मंत्र्यांवर खात्यांची जबाबदारी येईल आणि त्याच्यानंतर मंत्री महोदय देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं योग्य ती त्यांच्या डिपार्टमेंट संदर्भातली कारवाई सुरू करतील अशा पद्धतीनं स्वतः देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे खाते वाटपामध्ये कुठेही तिढा नाही, खाते वाटपामध्ये कुठेही समन्वय नाही अशातली भावना नाही. तिघेही नेते एकत्र बसून हा दोन दिवसामध्ये निर्णय घेतील.
विरोधक म्हणतात की खात्याचा मंत्रीच नाही तर आम्ही प्रश्न कोणाला विचारायचे?
एकतर या अधिवेशनामध्ये प्रश्नोत्तराचा तास देखील नाही आहे, लक्षवेधी देखील नाही आहे, परंतु महाराष्ट्राच्या जनतेला अभिप्रेत असलेले विकासात्मक प्रश्न जर विरोधकांनी विचारले, विरोधी पक्षातल्या लोकांनी विचारले तर सरकार त्यांना उत्तर द्यायला देखील सक्षम आहे. मंत्रिमंडळाचं खातेवाटप जरी झालेलं नसलं तरी देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सक्षम आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर खातेवाटप होईल आणि सगळे मंत्री अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करतील याची पूर्ण खात्री माझ्यासारख्याच्या मनात आहे.
सर, बेचाळीस मंत्री आहेत पण अकरा नाराजी वीर आहेत आणि उघड उघड नाराजी व्यक्त करतायत. त्यांना नेमकं त्यांची नाराजी कशी दूर होईल? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळ निघून गेलेत येवल्याला, त्या ठिकाणी जाळपोळही झाली आहे. ते मंत्रिमंडळात असतील की नाही, आज फैसला करणार आहेत म्हणतायत की नेमका काय निर्णय घ्यायचा?
छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत, त्यांचा हा पक्षांतर्गत सगळा विषय आहे आणि छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीमध्ये मी काही वक्तव्य करणं शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून ते योग्य नाही. त्यांच्या बाबतीतला योग्य तो निर्णय माननीय अजितदादा आणि त्यांचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते घेतील. त्यांच्यावर मी बोलून अजून काही त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलावं असं नाही, कारण मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आमची महायुती आहे आणि एखाद्या पक्षामध्ये जर कोणाला मंत्रिपद मिळालेलं नसेल तर त्याच्यावर बोलण्याचा अधिकार मला नाही.
तानाजी सावंत देखील निघून गेलेले अधिवेशन सोडून, आणखी काही माजी मंत्री निघून गेले, विजय शिवतारे देखील.
प्रकाश सुर्वे कॅमेरा समोर येऊन बोलले.
काल काल देखील मी या संदर्भात सांगितलं की एखाद्याला मंत्रिपद मिळालं नाही तर नाराजी होऊ शकते, परंतु शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून काम करतो. आम्ही जे झालेलो मंत्री आहोत त्यांची देखील जबाबदारी आहे, जर कोणाची नाराजी असेल तर दूर करणं, त्याच्यासाठी आम्ही विस्तारानं काम करतोय. आम्ही अनेक लोकांशी चर्चा केलेली आहे आणि तानाजी सावंत साहेब असतील, विजय शिवतारे असतील, हे आम्हाला ज्येष्ठ आहेत, ते देखील मंत्री होते आणि त्यांना लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदय बोलून घेतील, त्यांची समजूत काढतील. पण कुठेही जे तुमच्या मनामध्ये आहे ते कुठेही त्यांच्या मनामध्ये नसेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि जे आमचे बाकीचे आमदार आहेत ते देखील मंत्रिपदासाठी पात्रच आहेत, परंतु शेवटी अकरा बारा मंत्री करत करत असताना नेत्याचा देखील निकष लागतो, नेत्याचा देखील त्याच्यामध्ये दोष नसतो. पण मी जर चांगलं काम केलं नाही, काल कोणीतरी अडीच वर्षाचा क्रायटेरिया विचारला, अडीच वर्ष कशाला, जर मी चांगलं काम केलं नाही, दोन महिन्यामध्ये केलं नाही, तीन महिन्यामध्ये केलं नाही, तर ज्या नेत्यांना आम्हाला मंत्रिपद दिलंय ते आमचे एकनाथ शिंदेसाहेब नेते आमचं मंत्रिपद देखील काढून घेऊ शकतात, ही देखील भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळं आम्हाला देखील मंत्र्यांना जनतेला अभिप्रेत असं काम केलं पाहिजे, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे आणि महायुतीला न्याय दिला पाहिजे.
साहेब, आता एक मंत्रीपद उरलेलं आहे, बऱ्याच चर्चा रंगतायत, नेमकी लॉटरी कुणाला लागेल? जयंत पाटील पण येऊ शकतात असं म्हणतात अमोल मिटकरी.
आता अमोल मिटकरी काय बोलतात त्याच्यावर मला अजिबात भाष्य करायचं नाही. कदाचित जशी आपली सूत्र स्ट्रॉंग आहेत तशी अमोल मिटकरींची सूत्र स्ट्रॉंग असतील, मला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही. कारण शेवटी जयंत पाटील देखील एक फार मोठे राज्याचे नेते आहेत, त्यांच्यावर पक्षप्रवेशाबद्दल मी बोलावं एवढा नक्कीच मी मोठा नाही. त्यांनी अकरा वेळा अर्थसंकल्प ह्या राज्याचा मांडलेला आहे, ते ग्रामविकास मंत्री होते, ते होम मिनिस्टर होते, त्याच्यामुळे त्यांना यायचं असेल नसेल तर ते नेते मंडळींशी चर्चा करतील ना, माझ्याशी आणि अमोल मिटकरींशी काय चर्चा करतील?
नक्की चौदाशे
उद्धव ठाकरे उद्धव
उद्धव ठाकरे आज
कोटी रुपयांची तरतूद केली
ठाकरे हिवाळी
नागपुरात नागपुरात
आहे लाडक्या बहिणीसाठी.
अधिवेशनासाठी आलेले आहे.
आहे, संध्याकाळी बैठक घेणार आहे, आयुधांची माहिती सुद्धा देणार आहे, अशा पद्धतीची बैठक घेत आहे आमदारांची उद्धव ठाकरे.
आ मला असं वाटतं की उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वतः उद्धवजी आहेत, त्यांना त्यांच्या पक्षाच्या आमदारांना बोलवण्याचा अधिकार आहे, त्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या मार्गदर्शनावर मी का म्हणून टीका करावी? शेवटी लोकशाहीतला एक तो भाग आहे, बरोबर आहे की नाही? परंतु वीस आमदार असतील, चाळीस असतील, साठ असतील, जसं शिंदेसाहेब आम्हाला साठ लोकांना बोलून मार्गदर्शन करतात तसं त्यांच्या आमदारांना ते बोलून मार्गदर्शन करणार असतील, त्यांची स्ट्रॅटेजी विधानसभेतली ठरवणार असतील. विधानसभेचं अधिवेशन चालू असताना प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला आपल्या आमदारांनी कसं वागलं पाहिजे, त्यांनी काय काम केलं पाहिजे हा सांगण्याचा नक्कीच नैतिक अधिकार आहे.
साहेब, लाडक्या बहिणींना हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे?
पुरवण्या मागण्या आपण सादर
कारण काल चौदाशे कोटींची तरतूद झाली आहे असं सुद्धा समजतंय.
पुरवण्या मागण्या
काल पुरवण्या यादीमध्ये चौदाशे कोटीची तरतूद झाल्यामुळे लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील.
आपल्या पक्षामध्ये सहा आदिवासी आमदार आहेत, एकालाही मंत्रिपद मिळालं नाही, थोडीशी नाराजी आहे.
भाऊ,
काय?
नाही, मला असं वाटतं की तुम्ही आता मंत्रिपदाचं वाटप झाल्यानंतर एका पक्षापुरतं मर्यादित बघून उपयोगाचं नाही, ही महायुतीची सत्ता आहे. महायुतीमध्ये कोणाकोणाला प्राधान्य दिलं हे बघणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की महायुतीमध्ये सगळ्या म्हणजे सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न तिन्ही नेत्यांनी केलेला आहे. एखाद्या पक्षामध्ये पाठीपुढं होऊ शकतं, परंतु ही महायुती आहे. आम्ही प्रचाराला सामोरं जाताना देखील महायुती म्हणून गेलो होतो, विकास देखील महाराष्ट्र करत असताना महायुती म्हणूनच करतोय. त्याच्यामुळे पक्षानं कुठच्या कोणाला उमेदवारी दिली याच्यापेक्षा, मंत्रिपद दिली याच्यापेक्षा महायुतीनं कोणाला मंत्री केलं, महायुतीनं सोशल इंजिनिअरिंग कसं केलं याच्याकडे बघणं आवश्यक आहे.
उद्धव ठाकरे कामकाजामध्ये सहभागी होणार आहे, अपेक्षा आहे का तुम्हाला ते संपूर्ण अधिवेशन थांबेल लागतं?
आता हा प्रश्न ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांनी सभागृहामध्ये कधी कधी यावं कधी नाही यावं ह्याचं चांगलं उत्तर तेच देऊ शकतात ना, मी कसं काय देऊ शकतो?
पण तुम्हाला अपेक्षा आहे की एक विरोधकांचं मजबूती सरकार म्हणून?
नाही, माझी माझी अपेक्षा लाख काही असेल, शेवटी विधान परिषदेचे सदस्य म्हणून आणि एका पक्षाचे प्रमुख म्हणून ते ठरवणार आहेत ना, त्यांना कधी सभागृहामध्ये यायचं आहे, त्यांनी काय प्रश्न मांडायचे आहेत, कधी सभागृहातनं जायचं आहे. आता त्यांच्या पक्षातल्या विधान परिषदेच्या सदस्याचं टाइम टेबल जर आम्ही ठरवायला लागलो तर ते देखील योग्य नाही.
साहेब, भाजपमध्ये वारंवार
दोन दिवसामध्ये खातेवाटप होईल, खातेवाटप दोन दिवसामध्ये होईल असं मुख्यमंत्री म्हणाले होते. आजचा दुसरा दिवस आहे, आज संध्याकाळपर्यंत होईल असं वाटतंय का? आणि गृह खात्याबाबत एकनाथ शिंदे अजूनही आग्रही असल्यामुळे
मला असं वाटतं की तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे. दोन दिवस त्यांनी सांगितलेला होता, कालचा दिवस संपलेला, आजचा दिवस अजून संपायचा आहे. सकाळच आज झालेली आहे, सकाळपासून दिवसाची सुरुवात झाली, अजून रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी अपेक्षा ठेवायला हरकत नाही की या आज दिवसभरामध्ये खाते वाटप होईल.
गृह गृह खातं गृह खात्याबाबत एकनाथ शिंदे आग्रही आहेत.
परफॉर्मन्सचा विषय आहे, उद्योगमंत्री म्हणून आपलं परफॉर्मन्स सुद्धा जबरदस्त राहिलेला आहे.
गृह खातं
काय अपेक्षा, विशलिस्ट काय आपली?
नाही, मी आपल्याला धन्यवाद देतो की माझा उद्योग विभागाचा परफॉर्मन्स चांगला झाला आहे हे जनतेच्या वतीनं तुम्ही सांगितलं आहे, परंतु मी काय कुठच्या खात्यासाठी काम करत नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून ज्यावेळी आम्ही काम करतो तर एकनाथ शिंदे साहेब जी कुठची जबाबदारी माझ्यावर टाकतील ती हसत हसत मी स्वीकारेन आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करेन.
गृह खात्यासाठी शिंदे साहेब आग्रही आहेत, तुम्ही देखील आग्रही आहात का? म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना गृह खातं मिळालं पाहिजे ही अपेक्षा आहे?
नाही, मोठं खातं स्वतःच्या नेत्याला मिळालं पाहिजे, मोठं पद आपल्या नेत्याला मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये माझी देखील भावना तीच असणार आहे की मी ज्या पक्षामध्ये, शिवसेना पक्षामध्ये काम करतो त्याच्यामध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारे आमचे नेते जर मोठे कोण आहेत तर एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांना मोठं पद मिळालं पाहिजे हे जर मी सांगितलं त्याच्यामध्ये वावगं काय असूच शकत नाही. आमच्या सगळ्यांपेक्षा सगळ्यात मोठ्या पदावर आमचा नेता बसला पाहिजे, आमचे नेते बसले पाहिजे, हीच आमची भावना असणार आहे.
साहेब, तुम्ही इतकं चांगलं काम केलं उद्योग क्षेत्रामध्ये, उद्योग खात्यामध्ये, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या गळ्यातले ताईत झालेत, ब्लू आईड बॉय झालेत अशी पण चर्चा आहे.
मी एक सहकारी म्हणून शिंदे साहेबांबरोबर काम करतो, एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि शिंदे साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, मी एकटा काही जवळचा आहे अशातला भाग नाही. आमचे सगळेच मंत्री, सगळे साठ आमदार हे शिंदे साहेबांचे राईट हँड आहेत आणि मला असं वाटतं की एखादं काम सांगितल्यानंतर प्रामाणिकपणानं करण्याचा कदाचित माझा स्वभाव असेल, सगळ्यांचाच आमचा स्वभाव आहे, साठी लोकांचा स्वभाव आहे आणि मी एकटा त्यांचा राईट हँड नाही तर आमचे साठीचे साठी जे आमदार आहेत ते त्यांचे राईट हँड आहेत. आम्ही मगाशीच सांगितले की आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि आमच्या कुटुंबाचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत.